Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
कर्जत मतदारसंघात आमदार महेंद्र थोरवे यांचा जलवा. कर्जत तालुक्यात मनसेला खिंडार. आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्व व कार्यपद्धतीवर विश्वास ठेवत महाराष्ट्र नवनिर्माण सेना महिला जिल्हा अध्यक्षा सपनाताई किरण राऊत व महिला जिल्हा सचिव आकांक्षाताई रांकित शर्मा, माजी तालुका अध्यक्षा योगिताताई शृंगारपुरे, उपतालुका अध्यक्ष रंजनाताई वाघ यांनी रविवार दिनांक 17 नोव्हेंबर 2024 रोजी शिवतीर्थ पोसरी कर्जत येथे शिवसेनेत पक्षप्रवेश केला. या पक्षप्रवेश सोहळ्याप्रसंगी महाराष्ट्र नवनिर्माण सेना महिला जिल्हा अध्यक्षा सपनाताई किरण राऊत व महिला जिल्हा सचिव आकांक्षाताई रांकित शर्मा व माजी तालुका अध्यक्षा योगिताताई शृंगारपुरे, उपतालुका अध्यक्षा रंजनाताई वाघ यांच्यासह शेकडो मनसे आणि कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात प्रवेश केला. या पक्षप्रवेश सोहळ्याप्रसंगी मीनाताई थोरवे, मनीषा थोरवे, लताताई थोरवे, मीराताई थोरवे व पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.